समर्थ जै जै स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अनंतकोटी ब्रह्मांडनायक राजाधीराज योगीराज निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना तुमच्या सर्व चांगली इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनेलमध्ये मित्रांनी मैत्रिणींनो आपण श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे पठन करत हो, आहोत आणि दररोज एका ध्या आणि एका माळेचा जप अशा प्रकारे आपण पठन करत आहोत आणि असे करत करत आपले अठरा अध्याय पूर्ण झालेले आहेत ही श्री स्वामी चरित्र सारामृत ही पोथी एकवीस अध्यायाची पोथी आहे या पोथीचा प्रभाव खरोखरच मानवी जीवनामध्ये खूप प्रभावशाली आहे आणि तुम्हाला समजेलच एकविसाव्या अध्यायामध्ये हे सांगितलेलं आहे की श्रीस्वामी सारामृत या पोथी माणसाच्या जीवनामध्ये सुख समाधान आनंद चांगले आरोग्य धनसंपत्ती कोणतीही इच्छा करण्याची इच्छा पूर्ण करण्याची या पोथीमध्ये ताकद आहे प्रत्येक गोष्ट जी हवी आहे ती प्रत्येकाला मिळण्याची ताकद या पोथीमध्ये आहे या पोथीचा स्वामी समर्थांच्या नित्यसेवेमध्ये वापर केला जातो श्रीस्वामी समर्थांची हीच पोथी आहे आपण श्रीस्वामी समर्थांचं नामस्मरण त्याबरोबरच स्वामी चरित्र सारामृत यातील प्रती दररोज तीन अध्याय श्रवण किंवा पठण करणे गरजेचे आहे परंतु ज्यांना वेळ नाही ज्यांच्या पाठीमागे खूप धावपळ आहे अशा लोकांनी श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीतील दररोज एक अध्याय आणि एका माळेचा जप केला तरी देखील करत करत श्री स्वामी समर्थ या षड्यक्षरी मंत्राचा जप करायचा आहे श्री स्वामी समर्थांना सर्वात प्रिय त्यांचं नामस्मरण आहे त्यामुळे सर्वांनी श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र सदैव चालू ठेवायचं आहे नामस्मरण करण्यासाठी कोणत्याही वेळे काळाचं बंधन नाही कोणत्याही अटींचं बंधन नाही तुम्ही कधीही कोठेही काम करत करत सुद्धा श्रीस्वामी समर्थांच्या या मंत्राचा जप करू शकता आणि त्याबरोबरच श्री स्वामी, त्या स्वामी चरित्र सारामृत या अध्यायांचं दररोज पठण देखील करू शकता व चला तर मग आपण कोणत्याही प्रकारचा वेळ न वाया घालवता श्रीस्वामी चरित्र सारामृत मधील एकोणीसाव्या अध्यायाला सुरुवात करूया श्री गणेशाय नमः श्री सरस्वते नम श्री गुरुरब्रम्मे नम श्रीकुलदैवताय नम श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार, दिगंबर यतीवर्य स्वामीराजाय नम ब्रह्मानंद, परमसुखद ज्ञानमूर्ति द्वंद्वादीत गगनसदृश तत्वत्स्यस्य दिलक्षमलमचल सर्वादी साक्षीभूत भावातीत त्रिगुणरहित सद्गुरुत नमामि ॐ रक्ताङ्ग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहस्यवन्दन कथाटोपी च माला दण्डकमण्डलूधर का काट्यकररक्षक का, त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक का, विश्वनायक भक्तवत्सल्य कलियुगे श्रीस्वामी समर्थ अवतार धारक पाहि अध्याय एकोणीसावा श्री गणेशाय नम एकाग्रचित्ते करिता श्रवण तेने हो दिव्य ज्ञान त्या ज्ञाते परमार्थ साधन पंत सुलभ होतसे बोलने असो आता वर्णू पुढे स्वामी चरित्रा अत्यादरे श्रवण करिता सर्वार्थ पाविजे निश्चय क्षेत्री नामे नृसिंह सरस्वती जयांची सर्वत्र ख्याती अजरामर राहिली कृष्ण तटाकी क्षेत्रे पवित्र ती देखिली त्यांनी समस्त नाना योग्य भ्यासी बहुत महासाधू देखिले करावे हटयोग साधन ऐसी इच्छा बहुत दिन स्थाने फिरोन शोध करीती गुरूंचा जपी तपी संन्यासी असंख्य देखिले तयांची पाहिले कित्येकांचे चरण धरिले परी गेले व्यर्थची एके समयी अक्कलकोटी स्वामी दर्शनाच्या धरुणी पोटी आले नृसिंह सरस्वती महिमाश्रींचा ऐकोनी सन्मुख पाहुनी तयाला अज्ञाचक्र भेदातला एक श्लोक सत्वर मटला श्रवणी पडला तयांच्या श्लोक ऐकता तेथेची समाधी लागली त्यांची स्मृती न राहिली देहाची ब्रह्मारंद्री प्राणवायू आश्चर्य करती सकलजन असो झाली काही वेळ समाधी उतरोणी तत्काळ नृसिंह सरस्वती धावले स्वामी पदा पदाबुजांवरी मस्तक ठेविले झडकरी सददित झाले अंतरी हर्ष पोटी न समावे उठोनिया करती स्तुती धन्य धन्य हे यती मूर्ती केवळ परमेश्वर असती रूप घेती मानवाचे स्वामी कृपा आज झाली तेने माझी इच्छा पुरली चिंता सकल दूर झाली कार्यभाग साधला असो नृसिंह सरस्वती आळंदी क्षेत्री परतोनी वास्तव्य करीती सिद्धी प्रसन्न जयाला कृते केली कीर्ती गेली काही दिवस अक्कलकोटी पातले घेतले समर्थांचे दर्शन उभे राहिले कर जोडून झाले बहुत समाधान गुरुमूर्ती पाहून या पाहुनी नृसिंह सरस्वती समर्थ बोलले त्या समयासी लोकी धन्यता पावलासी वार योषिता पाळोनी तियेसी द्यावे सोडूनी तरीच श्रेष्ठत्व पावसी जनी मग सहजशी सुरभुवती अंतिजाशी सुखाने ऐकोनी समर्थांची वाणी आश्चर्य वाटले सकलामणी नृसिंह सरस्वती स्वामी असोनी विपरीत केवी करतील परीआंतरी चिखून यती तत्काळ जाणोन पाहो लागल अधोवदन शब्द एक न असो असो तेव्हापासून सिद्धी दिदली सोडूनी येऊनी राहिले स्वस्थानी धर्मकृते बहु केली यशवंतराव भोसेकर नामे देव मामलेदार साचार ज्ञानसाचार कृपेने जाहले वासुदेव फडके ब्राह्मण थोर ज्यांची प्रसिद्धी सर्वत्र इंग्रजी अमलात अनिवार्य होऊनी बंड केले ज्यांनी समर्थांची कृपा होता इच्छित कार्य साधेल तत्वता ऐसे वाटले त्यांचे चित्त दर्शनाथे पातला स्वकार्य चिंतोनी अंतरी खडग दिदले श्रींच्या करी म्हणे मजवरी कृपा जरी तरी खडग हाती देतील जाऊनी बैसला दुरी श्रींनी जाणीले अंतर त्यांचे पाहुणी कर्मघोर राजद्रोह मानसी लगबगे उठला सत्वरी सत्वरी आला बाहेरी तरवडाच्या झाडावरी तलवार दिली टाकोनी योजिले ते शेवटा न जाय भले ऐसे समर्थ दर्शविले म्हणून न दिले खडग करी परी तो अभिमानी पुरुष खडगे हुनी तैसाच आला परत स्वस्थानास झेंडा उभारिला बंडाचा त्यात त्याशी यश न आले सर्व हेतू निष्फळ झाले शेवटी परिपत्य भोगले कष्ट गेले व्यर्थची असो स्वामींचे भक्त तात्या भोसले विख्यात राहिले अक्कलकोटात राजश्रीत सरदार मायापाश तोडुनी दृढ झाली स्वामी चरणी भजन पूजन निशिदिनी करिताती आनंदे अकस्मात एके दिवशी भयभीत झाले मानसी यमदूत दिसती दृष्टींसी मृत समय पातला पाहुनिया विपरीत परी श्रीचरण धरले झडकरी उभा राहिला काळदुरी नवलपरी जहाले दीन वदन होऊनी दृढ घातली मिठी चरणी तात्या करीती विनवनी मरर मरण माझे चुकवावे ते पाहुनी श्री समर्थ कृतज्ञासी काय सांगत हा असे माझा भक्त आयुष्याचे याचे न सरले पहिलं तो वृषभ दिसत त्याचा आज असे अंत त्यासी न्या न्यावे त्वरित स्पर्श या ती करू नये ऐसे समर्थ बोलले तोची नवल वर्तले तत्काळ वृषभाचे पान गेले प्राण गेले धरणी पडले कलेवर जन पाहुनी आश्चर्य करती धन्यता थोर वर्णिताती बैला प्रती दिदली मुक्ती मरण चुकले तात्यांचे आयशा लीला असंख्य वर्नु आता वाढेल ग्रंथ हे स्वामी चरित्र सारामृत चरित्र समा सरमात्र तेथे इती श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदापरिशोध प्रेमळ भक्त एकोणिसावा अध्याय बोड हा श्रीरस्तु शुभम श्री स्वामी समर्थ श्री स्वामी चरित्र सारामृत यातील आपला एकोणीसावा अध्याय पूर्ण झालेला आहे मित्र आणि मैत्रिणींनो आपण सर्वांचा एवढा छोटासा प्रयत्न आहे की सर्वांपर्यंत श्री स्वामी चरित्र सारामृत ही पोती पोहोचावी ज्यांना वाचता येतं त्यांच्यापर्यंत सुद्धा आणि ज्यांना वाचता येत नाही त्यांच्यापर्यंत सुद्धा अजूनही काही लोक अशी आहेत की त्यांना वाचता येत नाही परंतु त्यांना भक्ती तर करायची असते आणि ती लोक मी देखील पाहिलेलं आहे की ती म्हणतात की आम्हाला श्री स्वामी समर्थांचं आम्ही नामस्मरण करतो पण आम्हाला वाचता लिहिता येत नाही त्यामुळे आम्ही श्री स्वामी समर्थांचं सतत नामस्मरण करत असतो त्याबरोबरच श्री स्वामी चरित्र सारामृत ही देखील प्रभावी पोथी आहे त्यामुळे या पोथीला तुम्ही श्रवण करा किंवा पठन करा या दोन्हीचा प्रभाव हा सारखाच आहे मात्र श्रवण करत असताना सुद्धा तुम्हाला एक शब्द ना शब्द पूर्णपणे समजून घेऊन एकाग्र होऊन तुम्हाला ते श्रवण करायचं असतं आणि नेमकं याच पद्धतीने करताना करतानासुद्धा तुम्हाला एकाग्र चित्त करून त्या अध्यायामध्ये काय सांगितलं आहे हे पूर्णपणे लक्षपूर्वक हे पठन करायचं असतं फक्त एवढंच महत्त्वाचं आहे की तुम्ही श्रवण करताना सुद्धा आणि करताना करतानासुद्धा लक्षपूर्वक ऐकायचं आहे आणि लक्षपूर्वक वाचायचं आहे मित्र आणि मैत्रिणीं चला तर मग आता आपण श्री स्वामी समर्थ यांचा षड्यक्षरी मंत्र श्री स्वामी समर्थ या याचा आपण एक माळ जप करूया कोणत्याही प्रकारचा वेळ न वाया घालवता चला तर आपण करूया श्री स्वामी समर्थांच्या एका माळेचा जप करायला घेतोय परंतु त्या अगोदर तुम्ही देखील माझ्याबरोबर श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करायचं आहे त्यांच्या मंत्राचा जप करायचा आहे मी हातामध्ये माळ घेऊन श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाला एका माळेच्या जपाला सुरुवात करत आहे आणि तुम्ही जर माझ्याबरोबर श्री स्वामी समर्थांच्या जपाला सुरुवात केली तर तुमचा देखील माझ्याबरोबर एका माळेचा जप पूर्ण होणार आहे त्यामुळे चला तर आपण सुरुवात करूया श्री स्वामी समर्थ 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 ी स्वामी समर्थ श्री, श्री स्वामी समर्थ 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 <cin> ी स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी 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 समर्थ ी स्वामी समर्थ श्रीस्वामी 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 समर्थ श्री स्वामी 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 समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी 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 समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी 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 समर्थ ॐ श्री स्वामी समर्थ आपला एका माळेचा जप पूर्ण झालेला आहे मित्र आणि मैत्रिणींनो श्री स्वामी हे सर्वांचे स्वामी आहेत त्यामुळे श्री स्वामी समर्थांची भक्ती जो भक्त करत असतो त्या भक्ताला स्वामींचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही त्यामुळे प्रत्येकाने श्री स्वामी समर्थांची भक्ती ही नक्कीच करायची आहे तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे तुम्ही सर्वजण सदैव आनंदी राहा सुखी राहा समाधानी राहा एवढी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते पुन्हा भेटूया आपण श्रीस्वामी चरित्र सारामृतमधील पुढच्या अध्यायामध्ये तोपर्यंत श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ धन्यवाद